संजीवनी नावाचं आपलं इनिशिएटिव्ह आहे. सुरुवात मागच्या वर्षी जेव्हा असा प्रसंग घडला होता, कार्डियाक अरेस्ट एकाला आला होता आणि मी ताशा वाजवत असताना त्याला सी पी आर दिला. ह्याच्यानंतर आपण I am एला अप्रोच झालो. आपण दोन रविवारी ट्रेनिंग घेतलं. पंच्याहत्तर मेडिकल स्टुडंट्स आणि डॉक्टर यांनी ॲडव्हान्स ट्रेनिंग घेतलेलं आहे. आज वेगळ्या वेगळ्या चौकात ते उभे आहेत. त्याचबरोबर चारशे प्लस वादकांनी सी पी आरचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. आत्ता सहा ठिकाणी लक्ष्मी रोड, कुंठेकर रोड आणि केळकर रोड आणि टिळक रोड अशा याच्यात आपले बूथ केलेले आहेत. आत्तापर्यंत, आत्ता वाजलेच चार, आत्तापर्यंत आपण सात कॅज्युअल्टीज ज्या आहेत त्या हँडल केलेल्या आहेत. सिन्कोप असतील, फीट असतील, असं आपण आत्ता हँडल केलेलं आहे. आणि गणरायाला हीच कृ इच्छा आहे आमची की निर्विघ्नपणे पुढचं विसर्जन मिरवणूक पार पाडावी.
असा जर कोणाला त्रास झाला तर आता समजा मी ट्रेनिंग नाही घेतले, पण पटकन काय करावं?
सगळ्यात महत्त्वाचं आम्ही म्हणतो A B C, airway, breathing, circulation, या तीन गोष्टी सिक्युअर करायच्या आहेत. हवेचा द्यायचं, सगळ्यात महत्त्वाचं पाणी द्यायचं नाही अजिबात. त्याची जी पोझिशन आहे ती पोझिशन व्यवस्थित हेड टिल्ट चिन लिफ्ट खाली करून असं मान की त्याने त्याचा श्वासाची जी नलिका आहे ती क्लिअर होईल. असं करून मग नंतर तो कार्डियाक अरेस्ट असेल तर सी पी आर द्यायचा.